नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण एक वेगळा विषयाचा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. स्क्वेअर रूट कसे काढायचे हे आपण आधीच्या व्हिडिओ पण मध्ये बघितलेलं आहे, पण आज आपण डिव्हिजन लॉंग डिव्हिजन मेथडनी स्क्वेअर रूट कसे फाइंड करायचे हे आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आपण आपल्या चॅनलवरती गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट बनवलेली आहे ज्यामध्ये गणिताशी रिलेटेड असणारे जे बेसिक व्हिडिओज आहेत त्यामध्ये आपण अपलोड केलेले आहेत, त्यामुळे तोही व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहोत. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपल्याला आधी सोप्यापासून सुरुवात करूया. सोप्यापासून म्हणजेच बघा आता आपल्याला माहिती थर्टीनचा स्क्वेअर हा किती असतो तर वन सिक्स्टी नाईन हा इतका असतो. म्हणजेच बघा आपल्याला काय करायचंय, square root of one sixty nine हे जर काढायचं असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, एक उभी लाईन आणि एक आडवी लाईन या ठिकाणी पहिल्यांदा मारून घ्यायची. ठीक आहे, त्याच्यानंतर हा जो दिलेला नंबर आहे तो यामध्ये आतमध्ये लिहून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला ग्रुपिंग करायचे. ग्रुपिंग करायचं म्हणजे काय करायचं तर पाठीमागून दोन दोनचे ग्रुप्स करत जायचे. पण या ठिकाणी आता किती संख्या आहेत तर तीन संख्या आहेत. तर पहिल्या पाठीमागून दोन संख्यांचा ग्रुप केला आणि राहिलेल्या एका संख्येचा या ठिकाणी आपण ग्रुप करणार आहे, बरोबर आहे. आता पहिली जी संख्या दिलेली आहे ती कोणत्या वर्गाच्या जवळची संख्या आहे. आता बघा इथं तर एक आहे आणि एकचा वर्ग हा सुद्धा काय असतो, एकच असतो. म्हणून सुरुवात करताना आपण या ठिकाणी काय करणार आहे म्हणजेच वन वन जा वन आणि आपण घेताना परत एकदा या ठिकाणी सुद्धा वन घेणार आहे आणि या दोघांची मल्टिप्लिकेशन करून जे आन्सर येईल ते यामध्ये आपण लिहिणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला सबस्ट्रॅक्शन करायची असती म्हणजे वन मधून वन गेले झिरो राहिले आणि हे वन सिक्स्टी नाईन आपण खाली घेतलेले आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा वन प्लस वन या ठिकाणी ऍडिशन करायची असते. ओके, आता असा नंबर आपल्याला जो आता इकडे दिलेला नंबर किती आहे टू, बरोबर आहे. त्या टू ला असा कोणता नंबर लावला तर आपल्याला सिक्स्टी नाईन हे आन्सर मिळेल. आता थ्री टू जा किती असतं तर सिक्स असतं. म्हणून आपण काय करूया, एक काम करू, पहिल्यांदा आपण टू लावून घेतलं तर त्या टू नी म्हणजे इथं जो नंबर घेतो त्याच नंबरनी इथं आपण मल्टिप्लाय करणार आहे. टू टू जा फोर आणि टू टू जा फोर, फोर्टी फोर येतात, हे नको आहे आपल्याला. म्हणून आपण काय घेतलं थ्री आणि थ्री घेतलं, ह्या दोघांची मल्टिप्लिकेशन केली तर थ्री थ्री जा नाईन आणि थ्री टू जा सिक्स होतात, म्हणजे सिक्स्टी नाईन हे आन्सर आपल्याला हवं होतं. म्हणून आपण काय करणार आहे बघा इथं ट्वेंटी थ्री घेतले, ट्वेंटी थ्री थ्री जा सिक्स्टी नाईन होते आणि ज्या नंबरनी मल्टिप्लाय केलाय तोच नंबर या ठिकाणी आपल्याला ऍड करायचा असतो. म्हणजे थ्री प्लस थ्री किती झाले सिक्स आणि हे टू तसेच इथं सबस्ट्रॅक्शन केली झिरो, म्हणजेच वन सिक्स्टी नाईनचा स्क्वेअर रूट हा किती असणार आहे थर्टीन असणार आहे. आता आपण डेसिमल पॉइंट्स किंवा मोठ्या संख्या असतील तर ते स्क्वेअर रूट कसे फाइंड करायचे हे आपण आता बघणार आहोत. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा five thousand six hundred and twenty five दिलेलं आहे. आता या ठिकाणी आपण डायरेक्टली पण करू शकतो. इथं कसं सेवन एट जा हे पण आपण मेथड बघितलेली आहे बघा. सेवन एट जा किती होतात फिफ्टी सिक्स, म्हणून इथला सेवन घेणार आणि ट्वेंटी फाय हा कशाचा आहे फायचा वर्ग आहे, बरोबर आहे, म्हणून फाय घेणार आहे. पण या मेथडने आपल्याला करायचंय का नाही करायचंय, आपल्याला काय करायचं तर लॉंग डिव्हिजन मेथडनी काढायचं आहे, म्हणून आपण त्या पद्धतीने करत आहोत. त्यामुळे इथं बघा आपण काय घेतले, इथं व्हर्टिकली आणि हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करून घेतली. इथं बघा फाय सिक्स टू फाय लिहिले, पाठीमागून दोन दोनचे ग्रुप्स तयार केले. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी फिफ्टी सिक्स जो नंबर आहे त्याच्या जवळचा म्हणजे त्याच्या पाठीमागचा स्क्वेअर कोणता नंबर येतो ते आपल्याला काढायचंय. इथं सेवन सेवनचा किती होतात तर फोर्टी नाईन होतात आणि एट एट जा सिक्स्टी फोर होतात, बरोबर आहे. आता सिक्स्टी फोर हा नंबर काय झाला तर फिफ्टी सिक्स पेक्षा मोठा झाला. जसं डिव्हिजन मध्ये आपण काय करत होतो तर टेबल मधला नंबर नसेल तर त्याच्यापेक्षा छोटा नंबर घेत होतो. तर इथं आपल्याला काय करायचंय तर स्क्वेअर नंबर घ्यायचे, म्हणजेच काय करणार बघा इथं तर सेवन सेवन जा फोर्टी नाईन घेणार आहे आणि इथं मल्टिप्लाय केलेला नंबर या ठिकाणी आपण काय करणार आहे ऍड करणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी सबस्ट्रॅक्शन सिक्स्टीन मधून नाईन गेले, सेवन राहिले, कॅरी दिला झिरो झाला आणि हे वरचे ट्वेंटी फाय या ठिकाणी लिहून घेतले. ठीक आहे, सेवन प्लस सेवन किती होतात तर फोर्टीन होतात. आता या फोर्टीनला असा कोणता नंबर लावला तर आपल्याला सेवन ट्वेंटी फाय मिळतील. ठीक आहे, ते आपल्याला बघायचंय. तर बघा फाय यायला पाहिजे युनिट प्लेसला, एक तर सेवन फाय जा फाय फाय जा ट्वेंटी फाय असतं म्हणून डायरेक्टली आपण काय करू फाय लावून बघूया. फाय फाय जा ट्वेंटी फाय, फाय फोर जा twenty plus two twenty two, five one जा फाय प्लस टू सेवन, म्हणजे आपल्याला जो हवा होता तो नंबर या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणून काय घेतलं फाय घेतले, त्याला फायनी मल्टिप्लाइड केले म्हणून फाय इथं लिहिले आणि आलेला आन्सर काय होतं तर सेवन ट्वेंटी फाय होतं, मायनस केले आणि कोणता नंबरनी मल्टिप्लाय केलं तोच नंबर यामध्ये ऍड करायचा आहे. म्हणजेच five plus five ten, carry over इथं आले फाय वन, इथं सबस्ट्रॅक्शन केली झिरो झिरो आले, म्हणजेच five thousand six hundred and twenty फायचा square root काय असणार आहे तर सेव्हन्टी फाय असणार आहे. ठीक आहे, आता नेक्स्ट एक्झाम्पल ज्यामध्ये डेसिमल पॉइंट्स असेल ते एक्झाम्पल कसे सॉल्व्ह करायचे तर ते सुद्धा काय आहे सिम्पलच आहे. या ठिकाणी बघा सिक्स्टीन पॉईंट एटी वन घेतले, पाठीमागून टू टू चे ग्रुप्स केले. ठीक आहे, त्यामुळे ते काय झाले ते दोन ग्रुप्स तयार झाले. आता या ठिकाणी सिक्स्टीन हा जो नंबर आहे तो कोणत्या स्क्वेअर नंबर जवळचा आहे तर फोर फोर जा सिक्स्टीन, म्हणून आपण काय घेतले बघा फोर फोर आणि इथं सुद्धा फोर, फोर फोर जा सिक्स्टीन म्हणून इथं आले सिक्स्टीन. इथं बघा फोर प्लस फोर किती आले एट आले. ठीक आहे, आणि सिक्स्टीन मायनस सिक्स्टीन झिरो, वरचे एटी वन तसेच घेतले. आता हा जो पॉईंट होता या ठिकाणी होता म्हणून आपण काय करणार आहे, तो पॉईंट या ठिकाणी देणार आहे. ठीक आहे, आता काय करायचं बघा, आता एटी वन आणायचे आहेत. एटी वन आणायचे असेल तर याला काय करावं लागेल, वननी मल्टिप्लाय करावं लागेल. म्हणून इथं वननी मल्टिप्लाय केलं, इथं वन, इथं वन, इथे एटी वन वन जा एटी वन, इथं आले प्लस करायचे असतात इथं टू, इथं एटी टू झालेले आहेत, इथं आले आपले झिरो झिरो, म्हणजेच ह्याचा जो स्क्वेअर रूट असणार आहे तो काय असणार आहे, फोर पॉईंट वन असणार आहे. त्याच पद्धतीनं one thousand two hundred and ninety सिक्सचा square root काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.